राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाठीमागं आमच्या गावची वैकुंठभूमी आहे, जिथं माणसाचा शेवटचा प्रवास संपतो. भीतीचं काय कारण नाही. आणि स्टोरी बुथाची सांगायची म्हणलं तर लोकेशन हे एकच नंबर आहे. दुसरी गोष्ट, भीती का बाळगायची नाही, बांधी करून आले का विषय नाही तो. दुसरी गोष्ट, ते आतला विषय तुम्हाला लय आतलं कळायचं नाही. दुसरी गोष्ट, मेलेल्या आत्म्यांची जेवढी भीती नाही तेवढी भीती माणसाला जिवंत माणसाची ध्यानात ठेवा आजच्या जगामध्ये. हा, लहान मुली बघत नाहीत, बाया बघत नाहीत, मग वयोवृद्ध 80 वर्षाच्या म्हाताऱ्या बघत नाही. त्यामुळं भूताला बेण्यापेक्षा जिवंत माणसाला जास्त भ्या लाईफमध्ये, ही मला तुम्हाला सांगणं आहे. आजची जी घटना आहे ही घटना सुरतमधली, पण कुटुंब आपल्याकडचं आहे, महाराष्ट्रीयन कुटुंब आहे, मराठी कुटुंब आहे. आणि हे कुटुंब राहुल नावाच्या मुलाशी संबंधित घटना आहे ही. राहुल हा त्याचे वडील स्टेबल म्हणजे स्थायिक झाले थोडक्यात सुरतमध्ये, कपड्याच्या टेक्स्टाईल मिल तिथं होलसेल मार्केट आहे, तिथं ते काउंटरला काम करायचे आणि आपला उदरनिर्वाह चालायचे. हा राहुल जे आहे, ह्या राहुल आधी पुण्यात होता मावशीकड. म्हणला वडील म्हणले ये बुवा 4-2 रुपये कमवतो बी, तुझा प्रपंच आहे पुढं, तुला जसं जग चालले तसं चालावं लागेल, तू ये इथं सुरतला. तो गेला, कंपनीमध्ये कामाला लागला. पण मित्र होते 2-4, मित्रांच्या नादाने तो कंपनी दांड्या मारायचा. त्याचं महिना 2 महिने कंपनीने बघितलं आणि म्हणले तू जाऊन दे गाडी, तू ये आता, तू काय आमच्या कामाचा नाही. लोक अशीच आहेत, त्यांनी लय असा कचकटून वापरून घेतला तरच लय चांगला कामगार. आणि जरा थोडं काही कामानिमित्त माणसाची 1-2 दांड्या पडतात, तसं नाही लय बोलणार तडा तडा असा विषय. बरेचसे आपला कुटुंबाच्या पोरांच्या बाळांच्याकडे बघून ह्या गोष्टी सहन करतात असे, आणि सहन करावा कारण जबाबदारी आहे तुमच्यावर. आणि त्या राहुलला कंपनीतून काढून टाकला की त्यांनी डोकं लावलं, मला आलं घरी बसून तरी काय करता आता, काहीतरी कामधंदा निमित्त काहीतरी काम शोधलं पाहिजे. मग त्यांनी अशीच ह्याच्या त्याच्या मदतीने एक माणूस होता, तो जॉब द्यायचा असे किरकोळ स्वरूपाचे. मला मला सिक्युरिटीचा जॉब आवडतो, सिक्युरिटीचा जॉब बघा बा कुठं. म्हणले आहे ना सिक्युरिटीचा जॉब आहे, पण केला पाहिजे कमीत कमी 12 महिने तो बा करतो नाही का, असं मध्ये सोडून नको जाऊ. त्याला काय कळलं नाही हो का म्हणतोय असं काय नाही. म्हणला करतो. 15,000 रुपये पेमेंट ठरलं, म्हणजे 500 रुपये आहे ना. म्हणला नुसतं रातभर बस, मला दिवसभर अजिबात दिवसभर तो झोपायचं बिंदास, रात्रभर जॉब आहे. बरं म्हणलं ठीक आहे, रात्रभर जॉब आहे, पण जॉब नेमका काय आहे? मग त्यांनी सांगितलं जा आधी लोकेशन बघून या. आता तिथं सुरतमध्ये अतिशय फेमस एरिया आहे भेंडी मार्केट म्हणून. त्या भेंडी मार्केटमध्ये एकाच नावाचे 1.5 किलोमीटरच्या अंतरावर 2 हॉस्पिटल आहेत. एक आहे नवीन, एक आहे जुनं. जुनं आहे ते पूर्ण बंद आहे, ओशाड पडलेलं, आणि जे नवं आहे ते चालू आहे आत्ता. मग ते जुन्या जे हॉस्पिटल आहेत त्या जुन्या हॉस्पिटलचे रात्रभर सिक्युरिटी करायची. आता तिथं विषय असा होता, हॉस्पिटलला लाईट होती आतमध्ये, फक्त बाहेर शटरचं मोठं गेट होतं आपलं काचचं आणि आतमध्ये एक लाईट चालू फक्त. बाहेर साईडला अशी 100 फुटापर्यंत मोकळी जागा होती. एका साईडला सगळा प्लॅस्टिकच्या त्या बाटल्या, नळ्या, म्हणजे हॉस्पिटलचे जे आपण सलाईन लावतो ना त्याच्या मोकळ्या. ह्या नव्या हॉस्पिटलमधून त्याचा टेम्पो यायचा 2-3 दिवसांनी आणि तो तिथं कचऱ्याचा ढीग साठवला होता त्यांनी आणि नंतर ते विकत असते समजा भंगारवाल्याला ती. पण ती जागा बेसूर होती. त्या साईडला 8 ते 9 साधारण ॲम्ब्युलन्स होते. त्यातली एक जी ॲम्ब्युलन्स होती सगळ्यात कोपऱ्यात लावलेली ती महिंद आपले टेम्पो ट्रॅव्हलर होती बघा एक मॅटाडोर बजाजची, जुन्या लोकांना माहिती आहे. तशा प्रकारची मॅटाडोर, पार त्याच्या चाकं बिकं खाली बसलेली कुजलेली पोपटी कलरची मॅटाडोर होती तिथं. बाकीच्या गाड्या ॲम्ब्युलन्स लावलेल्या जुन्या खराब झालेल्या असं तसं. त्या हॉस्पिटल प्रशासनाला का वाटलं तिथं सिक्युरिटी द्यावा, याचा अर्थ पुढं गेट होतं 60 फुटाचं गेट असं ओढायचं अँगलचं, साईडला 10 बाय 10ची एक रूम बनवली होती प्लायवूडची, कशासाठी? सिक्युरिटीवाल्यासाठी. एकदम गेटच्या चिकटूनच कोणी आलं की बाबा हॉर्न दिलं की बाहेर येणे, ते उघडणे, त्याला चेकिंग करणे, त्याची एंट्री करणे, अशा स्वरूपाने. हायला मला लई सोन्यासारखं काय म्हणला. पुढं रोड होता पण निर्मनुष्य, मेन रोड पुढं होता ना, तो हॉस्पिटलसमोरचा रोड आहे हा निर्मनुष्य होता, कारण झाडी वाढलेली प्रचंड, कवा तरी एखादं वाहन यायचं किंवा एखादी स्कूटर यायची असं असं लोकेशन. मला लई जोरात काम आहे. आपल्याला काय मोबाईलला डाटा असतो मला, रातभर आपलं टाईमपास करायचा इथंच आणि दिवसभर झोपायचं. 500 तर छापलं मला, त्याला काय तावा. तर राहुल मला आपल्याला हे योग्य आहे बा. झालं. पहिल्या दिवशी तो त्या हॉस्पिटलमध्ये आला. पहिल्या दिवशी फक्त त्याच्या लाईट वगैरे आहेत ना त्या आतमध्ये लावलेली LED bulb हे लाखलूक लाखलूक करायचे, पण हा बाकीच्यांचे बघायचा इकडं तिकडं तर कोणाची लाईट लाखलूक करत नव्हती, पण याच्या लाईटीवर मात्र परिणाम व्हायचा. आयला म्हणलं लई जुनं झाल्यामुळं बली झाला असत्यान. पहिला दिवस गेला, पण त्या जागेवर त्या राहुलला अस्वस्थ वाटायचं. वाटून द्या, कसं असतं, नवीन पोरं असतात, नवीन रक्त असतं, ह्याचं वय 22 होतं, ही थोडी दाडशी असतात, काय घाबरत नाही कोणाला, काय नाही, आईला बघू काय होईन ती जाईन, काय भेट नाही, अशी अशा स्वरूपाची. आणि त्यांच्या डोक्यात एखादी अतृप्त आत्मा किंवा अशी पावर, एखादी निगेटिव्ह एनर्जी असं असं त्यांच्या काय डोक्यात नसतं आणि त्याचा अभ्यास बिगाऱ्यांचा कमी असतो. दुसरा जो दिवस उजाडला तो दिवस अमावस्येचा होता. आता ह्याच्या डोक्यात काय नाही, डेली जायचं म्हणजे जायचं. नवीन हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांनी चाव्यांचा जोडगा त्याला दिला, एक टॉर्च दिला म्हणजे बॅटरी आला. अमावस्येच्या दिवशी तो आपला म्हणला इकडे तिकडे जरा बरोबर वाटत नाही, लक्ष तर काय सगळीकडे राहत आहे.
मग हॉस्पिटलवाले म्हणले, आम्ही ह्या हॉस्पिटलला वॉचमॅन का नेमला आणि तुला पगार का देतोय ऐक. म्हणलं काय झालं? म्हणला त्या बाहेर ज्या 8-9 गाड्या त्या हॉस्पिटल जो नवीन हॉस्पिटलचा जो मालक आहे तो म्हणला बाहेर ज्या गाड्या लावलेल्या होत्या 8-9, बऱ्याच गाड्यांचे नवे टायर चोरून नेले चोरांनी, बऱ्याच गाड्यांचे बॅटऱ्या चोरून नेल्या, त्याच्यामुळं वॉचमॅन पाहिजे. आणि आम्हाला कसं वाटलं बाबा आता अजून बी अत्यंत महागडी अशी लाखो रुपयाची मशिनरी आहे, काय फरक नाही 10-15 हजार गेलं तर. हां, ते काय एखाद्या पेशंटला थोडंफार वाढवता येतात 15,000, त्याला काय लागतंय. मग म्हणलं चालतंय बुवा, मी राहतो इथं. त्याला ते चाव्या दिल्या, एक टॉर्च दिला, तो आला. तुम्हाला सांगतो त्याला मोबाईलचा नाद, बसल्या आपला टाईमपास, इकडं तिकडं बघ, इकडं काय बघ, शॉर्ट बघ, थोडा थोडा एखादा व्हिडिओ बघ. नंतर म्हणलं आता 10-11 वाजता आपण फ्री फायर गेम खेळायला सुरुवात करून नुसता गोळ्याच गोळ्या हाणू, खुश पोरगा एकदम. आणि केली सुरुवात त्यांनी. जशा हे 12:30 ते 2 हा टायमिंग फार खतरनाक असतो. ह्या 12:30 ते 2 ह्या टायमिंगमध्ये 12:30 वाजता त्याला 12 वाजून 43 मिनिटांनी धपा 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 वाजल्याचा आवाज आला बरं का. तो होता त्या 10 बाय 10च्या कॅबिनमध्ये. आईला रात्रीच्या वेळी तुम्हाला सगळीकडे शांतता अशी, इथं जशी शांतता आहे तशी शांतता असल्यावर बारीक आवाजसुद्धा दापट मोठा निघतो. हळूच त्यांनी अंदाज घेतला, आईला मला कोण रात्रीची गाडी आली काय, बघतो तर गेटपाशी कुणीच नाही. परत तिकडं बघितलं आणि वातावरण बेसूर कशामुळे झालं ते, इतके मोठे प्रचंड वाढलेले वृक्ष होते ना, त्याच्या वटवाघूळ म्हणा काय म्हणा, असं ते वेगळंच आवाज मारायचं. त्याच्यामुळे ती आजूबाजूला कोण नाही, मोठ्याने एखादा बॉम्ब आला तरी त्याचा लगेच त्याला मदत मिळणार नाही अशी परिस्थिती. गेला बा त्यो गेला, इकडे तिकडे बघितलं, ह्याला कोण नाही. त्याच्यात देखता परत धपा धपा आवाज आला. आयला म्हणलं काय असं कोणतरी काय ते थापाटल्यावानी. मग त्याने बघितलं, ती सगळ्यात 9 गाड्यापैकी सगळ्यात शेवट कोपऱ्याची ॲम्ब्युलन्स लावली होती, मॅटाडोर तसली जुन्या काळातली पोपटी कलरची, त्या गाडीच्या आतून आवाज यायचा. तरी याला काय धोका म्हणजे शंका नाही. अर 100 म्हणल्या 100% म्हणला कुतारडा एखादं शिरलं गाड्या आतमध्ये. ही कुत्र्याने लय मला नको नको केलं, एक गोटा घालितो म्हणला यांना. त्यांनी काय केलं, बॅटरी घेतली, गेला तिथपर्यंत. तिथपर्यंत गेल्यावर त्या पाठीमागचं दार त्याला सगळीकडून बघितलं, त्या काळ्या काचा त्याला काय कुठं काय दिसायला. मला कुत्रा आत गेलं कसं काय, आवाज बी काही येत नव्हता. याला मला पाठीमागचा दरवाजा त्यावेळेचा त्या जुन्या ॲम्ब्युलन्सचा कसा होता माहिती आहे का, आपली कडी जशी असते ना तशी गंजलेली कडी होती. आणि ती काय तशी त्यांनी काढली, त्याला काय लॉक बिक नव्हतं. आणि हलवायला सुरुवात केली काढण्यासाठी, ती जरा लई टाईट जात होती. आणि ती एकदाची निघली बा, कडी जशी निघली ह्याच्या एका हातात बॅटरी चालू आणि कडी निघली, दन कोणी कोणतरी आतून जी लात मारता मारता ती हलबाडून तो राहुल बी पडला, हातातली बॅटरी पडली आणि दरवाजा उघडला. त्या बिजागराच्या आतली असाली कचबीच अशी तडा तडा वाजली, पार इतके दरवाजा उघडला, ती पडला. त्यांनी पहिल्यांदा त्याचं लक्षात अंधार बुडूक त्याला काय, त्यांनी पहिल्यांदा टॉर्चची म्हणजे बॅटरी जी होती ती बॅटरी हातात घेतली आणि बॅटरी दाबणार तेवढ्या तो खाली वाकलेला होता, तर त्यांनी खाली बघितलं तर त्या जी ॲम्ब्युलन्सचा पाठीमागून उघडल्यानंतर त्या ॲम्ब्युलन्सच्या आतून दोन पाय असं लोंबत होतं, जळालेलं, पूर्ण पूर्ण जळलेलं पाय लोंबत होतं. आणि असं आता माणसाचं कसं आहे, पायाची जी खालची हाडं आहेत त्या दोन हाडं असतात, मांडीला एक हाडं असतं. हा जो भाग आहे हाताचा दोन हाडं असतात, हे जे भाग आहे एक हाडं असतं. ही सिस्टीम माणसा शरीराची. त्याच्या त्या अर्ध्याला नळ्या मोकळ्या होत्या, म्हणजे नळ्या म्हणजे आपली हाडकं. आणि तसं ती लोंबताना बघितलं तिथं गार पाडलं बाबा. त्यांनी वर काय आहे आणि कोण आहे, कशाला कोण बघतो, आई घातली आणि मुंबई पाहिली म्हणला. पाटकुनी त्यांनी ती बॅटरी उचलली आणि तिथून पळाला. तिथून पळाला, गेटपाशी गेला. हा गेट उघडलं, गेटपासून तिथं बघत होता. पण त्याला परत काय तिथं ती पाय लांबून बॅटरी दाबली, बॅटरी गाडी दिसती सगळं व्यवस्थित, स्पॉटची बॅटरी होती. त्याला काय कुठं आयला म्हणलं मला बास झाला का काय, पण उघडलं कोणतरी लात मारली मला आतून ती पाय लोंबत होतं बा. मग मात्र तो घाबरला. मग तो म्हणला आता फ्री फायर नको, आपलाच फायर व्हायच्या मागं आलाय. आतमधलं जी खुर्ची होती त्यांनी गेट सगळं बंद केलं, पॅक केलं आणि त्याच्या बाहेर थांबला 5 फुटावर रोडवर. रोडवरून मुंडकं कोणाकडं, अख्खं हॉस्पिटल आणि त्या गाड्यांच्याकडं. बळ बळ तुम्हाला 3, 3:30, 4 वाजल्या किती ॲक्टिव्हिटी, तिथला आवाज बिवाज कधी कधी वाजायचं ते बंद झालं. 4 3 नंतर 5 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त असतो, त्यांना ठेवा. त्या टायमाला निगेटिव्ह पॉवर ताकद दाखवत नाहीत आपली, ही वस्तू तिथे आहे. तेवढं झालं, काढले बा रात जागून. सकाळ घरी गेला, आईला मात्र ते बोलायचं, आईला माझा असा असा विषय आहे बुवा, मला थोडी भीती वाटते. म्हणली त्याच्याहून काय पडलंय, मी एवढा हात हाताच्या फोडापाराने तुला वाढवला आहे, ती काय असं नाही, तू माझा ऐक, ती काम सोडून दे, आपलं दुसरं काम बघ काहीतरी. हा मी म्हणतोय हमाली कर तू, पण तिथं नको, तुला बिया वाटत असेल ना तर नको. तो म्हणला ना एवढा महिना भरतो, आणि पोर ऐकत नाही, तुम्हाला माहिती आहे ते आईचं काय ऐकत नाही, पोर ऐकत नाही. मला जातो आज, जातो म्हणले हो चालते मला. त्या आईने आपला जात जाता त्याला देवाऱ्या पुढचा आपला देवाचा अंगारा लावला, म्हणली जा आता, पण घाबरू नको तू, आणि बाहेर रस्त्यावर थांब, तिथं काय असं सोनं नाणी नाही तवा कोण तुला दरोडे खडते येणार आहेत मारायला, माणूस असला तिथं चोरबीर काही येत नाही काय नाही, जबिंदास गेला. आला परत दुसऱ्या दिवशीची 1 वाजून 13 मिनिटांनी. हा सावध होता आता. आता यांनी डोक्यात ठरलं होतं त्या कॅबिनमध्ये जायचं नाही, आत जायचं नाही, गाडी पैसे नाही. उघडलेला दरवाजा मॅटाडोरचा तो बंद झालेला होता, कुणी केला माहिती नाही, पण झाला होता, कारण अख्खा दिवस गेला आणि परत रात्रीची 1:15 वाजली होती. ह्यांनी डोक्यात ठरवलं आता काय करायचं, रस्त्यावर बसून राहायचं आपलं खुर्ची टाकून, नुसतं आपलं गडीभर 10-5 मिनिटांनी हे कर. पण ती मोबाईल त्यांनी बघायचा प्रयत्न केला, मोबाईलमध्ये त्याला काय मन लागाना, कुठं काय लागा. आयला म्हणलं आता काय होते काय नाही.
त्याला 12 12:30 वाजले की त्याला गार लागायला लागलेलं आहे. म्हणला लाईट चांगली हे 10 बाय 10च्या केबिनमध्ये, त्या लाईटमध्ये जावा, तिथं थंडी काय वाजत नाही. म्हणून तो आपला आतमध्ये गेला, दरवाजा उघडाच ठेवला. त्याला असं वाटायचं एखाद्या नाही यावा ती तसलं जळलेला माणूस कोण असेल त्यांना आत यावा. मग परत दरवाजा बंद करून ठेवला. आता कधी मध्ये ते स्वामी समर्थांचं नाव घ्यायचा किंवा काहीतरी कनेक्ट असावा ना, जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, असं थोडं घाबरलं. पण अशा परिस्थितीमध्ये माणसाचे हार्टबीट आहेत, म्हणजे हृदयाचे ठोके थोडे वाढलेले असतात. अशी त्या राहुलची परिस्थिती झाली. आणि मनातली मनात त्याला विचारायला लागला, जीवावच जर बेतत असेल ना सालं नको हे काम, उद्या आपण दुसरं काहीतरी बघू. पण एक ठिकाणी त्याला काम होतं, दुधाच्या गाडीवर डिलिव्हरी करायचं, कॅरेट वाटायचं, ती एक वेळ बरं आहे भाऊ, एकाला दोघार तो ड्रायव्हर राहतो, माणसं बदलत्यात, ही होत्यात, ही नको भाऊ आपल्याला, ही त्याच्या मनात चालले होते विचार. परत तुम्हाला सांगतो, ते हॉस्पिटलचे काचा होत्या सगळ्या, आणि काचाच्या आतमध्ये जो प्लायवूडचा दरवाजा होता, दरवाजाच्या आतून त्या काचांना असा धपा धपा काचाचा आवाज यायला, वेगळाच आवाज यायला लागला. आता मला इथं थांबाय नको, चला आपलं रस्ते. बॅटरी घेतली पाटकुनी, बाहेर आला, आत बघितलं तर कुणीच नाही. पण त्याचं त्या काचावर ध्यान, मला आता आवाज ते ॲम्बेसिडर होती ना, ॲम्बेसिडर नाही मॅटाडोर, त्याच्यातून नाही येत, त्या हॉस्पिटलमधून येतोय. त्यांनी बॅटरी दाबली, बॅटरी दाबली की त्यांनी बघितलं निहार, ते दपादपा जिथं आवाज येत होता तिथं डायरेक्ट त्यांनी स्पॉट बॅटरी दाबली. तुम्हाला सांगतो, हॉस्पिटलचा जागा असतो का तसला घालत्यात ऑपरेशन करताना, तो निळसर कलरचा, ते घातलेली बाई, तिचं केस मोकळं, तोंड अख्खं रक्ताने भरलेलं आणि स्वतःचं डोकं आणि हात आपटते त्या ह्याच्यावर. त्यांनी स्पष्ट बघितलं. जो तिथून पळाला, तुम्हाला सांगतो, बाहेर रस्त्यावाला, दार उघडच, तिथून तो उजव्या साईडला पळत गेला 10 मिनटं. दुसरा प्लॉटमध्ये एक ठिकाणी बाहेर वॉचमॅन बसला होता, त्याला म्हणला, तो पळत आलेला बघेल त्यांनी, म्हणला काय झालं काय झालं. म्हातारा वॉचमॅन होता एक 50-55 वयाचा, आणि आतमध्ये मोठं ग्राउंड होतं आणि त्या ग्राउंडमध्ये मारुती सुझुकी कंपनीच्या सगळ्या नव्या कार लावल्या होत्या, म्हणजे शोरूममध्ये जशा जशा संपत्यान तशा तशा तो स्टॉक केला होता त्यांनी, तिथून ते नेऊन लावायचे सगळ्या, असा विषय. तिथं आला ती म्हातारा माणूस आला, म्हणला मी वॉचमॅन आज दुसरा दिवस म्हणला, मला एकदा जळलेलं पाय दिसलं ना, आज बाई आहे मला रक्ताळी नाही, ती मला अशी करते तसं करते. वॉचमॅन म्हणला पेलेलं बेलेलं नाही ना, हां थांब म्हणला, तुला कुणी मला इथं नोकरीला लागायला सांगितलं होतं? मला 8 ते 10 वॉचमॅन टिकलेच नाही म्हणलं इथं, एकाचा संशयास्पदरित्या मृत्यू अवस्थेत सापडला आहे, वाईट परिस्थिती. म्हणला इथं म्हणजे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज, म्हणजे आपण ज्याला काही अदृश्य शक्ती म्हणतो, ताकदी म्हणतो, त्यांचा वावर आहे. हॉस्पिटल अख्खं सोडून त्यांनी दुसरे हॉस्पिटल बांधले, एवढी जागेसकट सोडून. हा ही परिस्थिती रियालिटी आहे, रिअल आहे, सत्य घटना आहे. आपलं कोण सबस्क्रायबर आता सुरतमध्ये आहे का नाही मला नाही सांगायचं, पण जर कोण असेल तर जरा हे करून कमेंट करा प्लीज, किंवा मला कॉन्टॅक्ट करू शकता.
झालं. तो म्हणला तू ही नोकरी सोडून दे आणि तू आता जाऊ नको तिकडं, दिवस उजडेपर्यंत किंवा 4 नंतर, पहाटे 4 नंतर जा, तुझी ड्युटी संपते सकाळी 7 वाजता, तू आता काय जाऊ नको, कुणी खात नाही नेत नाही, मायापाशी थांबून राहा. मग त्याने शेकोटी पेटवली, काटक्या कुटक्या गोळा करून त्याची भीती थोडी कमी झाली. आणि वयस्कर माणूस होता, तो म्हणला हे माझ्या मुलासारखाच आहे. त्यांनी सगळी शेकोटी पेटून झाल्यानंतर ते शेकले. सकाळी 7 वाजता त्याला सोडला. त्यांनी तिथे जाऊन कडी लावली, कुलपं लावली, चाव्या नवीन हॉस्पिटलला दिल्या. घरी येऊस तर पोरगा मरणाचा तापला. थंडी तापान ज्या म्हणले असा असा विषय झाला आहे. तापला म्हणले आईच्या लक्षात आलं बा काहीतरी याला बाधा झाली असन. ते म्हणले काय नको करू, नोकरी तो आत्ता सोडून दे, फोन करून सांग. त्याने नोकरी सोडून दिली, पण ताप काय राहीना. इंजेक्शन आली, गोळ्या घेतल्या, ताप काय राहीना. मग जुन्या माणसांचा बऱ्याच गोष्टी जुन्या माणसाला माहीत असतात. मग ती गेली थोडं माहीतगार जुन्या माणसाकडून, म्हणले असा असा विषय झाला तर परवा थोडं बेदारले गाभारले. त्यांनी सांगितलं 5 दानाचा रोट केला, त्याला काळं लावलं, पांढरं लावलं, तीळ लावलं, राळं लावलं आणि थोडी साखर त्या ठिकाणी टाकून हळदी कुंकू टाकून त्याच्याहून तो 3 वेळा उतारला. वडील MAT बसले, त्यांनी तो रोट तिथून नेला, त्या हॉस्पिटलमध्ये रात्रीच्या वेळेस तो टाकून दिला आणि परत गाडी फिरून माघारी आले. ताप गेला, थंडी गेली, सगळे गेले. ही वस्तुस्थिती, ही सायन्स कुठं बी जाऊन द्या, पण सगळ्या ज्यांना माहिती आहे, अनुभव आहे ना त्याला माहिती आहे, अनुभव नाही ना त्यांनी विश्वास ठेवू नका, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे ज्यांना याचा विश्वास नाही त्यांनी सुद्धा त्यांचा मताचा आदर करून सांगतो. ज्याला अनुभव आहे ते यस म्हणते, ज्याला नाही ते नो म्हणते, साधा प्रश्न आहे. असं आहे ते त्याच्या मानण्याचा भाग आहे हा. ह्या घटनेतून तुम्हाला काही जर घेण्यासारखं असेल तर ते म्हणजे शक्यतो अमावस्येचा माझं मत आहे असं की प्रवास किंवा अशा ज्या हॉन्टेड जागा आहे त्या ठिकाणी जाणं टाळावं असं माझं मत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, अध्यात्माची कुठलीही टच असली पाहिजे, अध्यात्माशी कनेक्ट असला पाहिजे. नामस्मरणासारखी ताकद नाही आणि ते तुम्ही कराल, त्या मार्गाला जाल. आता तर जवळजवळ पूजा अर्चा बंदच होत आली या. एवढं केलं ना तरी एक वलय, एक चांगली पुण्यात्मा ह्या एनर्जी तुम्हाला अटॅक करू शकत नाही. मी कसा बिंदास येऊन आता मला सांगून मी ते का नाही, काय नाही फरक पडत, मला माहिती आहे ना काय होतं काय नाही. म्हणजे अभ्यास असल्यावर सगळं होतं, अभ्यास असतो, नॉलेज असतं किंवा काही गोष्टींची माहिती असती. काही गोष्टी अशा असतात की समोर म्हणजे जास्त जाहीरपणे बोलता बी येत नाही, असा विषय असतो. रामकृष्ण हरी माऊली.